अंबर कहता सबका यही तराना है. धरती कहती अंबर कहता सबका यही तराना है. गुरु आपके होने से ही रोशन हुआ जमाना है. गुरु आपके होने से ही रोशन हुआ जमाना है. यानंतर मी सादर आमंत्रित करते ममता.
सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आज पाच सप्टेंबर या निमित्ताने आज आपण इथे जमलो आहोत. सर्वांना सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर आज मी तुमच्यासमोर माझ्या शिक्षकातील मला आवडणाऱ्या गोष्टी या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, शिक्षक म्हणजे फक्त धडे शिकवणारे नाहीत, तर ते विद्यार्थ्यांच्या आयुष्याला आकार देणारे शिल्पकार असतात. मला माझ्या शिक्षकातील सर्वात जास्त आवडते ती म्हणजे ती त्यांची मायेची वृत्ती. ते आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांकडे विद्यार्थ्यांकडे आपल्या लेकरांसारखे प्रेमाने पाहतात आणि त्यांचा संयम आणि समजू समजूतदारपणा मला फार आवडतो. आम्ही कधी चुक आम्ही कधी चुका केल्या तर आम्हाला रागवण्याऐवजी आम्हाला समजावून आम्हाला समजावून सांगतात. आणि मित्रांनो, खेळणं असो, लिहिणं असो, वाचणं असो, ते आम्हा ते आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना पुढे आणतात. आणि म्हणूनच मी माझ्या म्हणून मी माझ्या सरांच्या सरांच्या गुणांनी प्रभावित झाले आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मी लास्टला एवढेच म्हणते, ज्योत पेटवण्यासाठी समित हवी वात, ज्योत पेटवण्यासाठी समहित हवी हात, वात चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी असते शिक्षकांची साथ आणि ध्येय गाठण्यासाठी असते शिक्षकांची साथ. धन्यवाद.